आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की सभागृहातल्या जवळपास सतरा पॉईंट छत्तीस टक्के एवढ्या सदस्यांनी या चर्चेमध्ये भाग घेतला. फक्त आमच्या नानाभाऊंनी का घेतला नाही, काँग्रेस पक्षाने नानाभाऊचं नाव इथेही कापलं का, असा प्रश्न मला या निमित्ताने येतोय. त्यामुळे आमच्या विदर्भाचा आवाज असा जर दाबण्याचा कोणी प्रयत्न जयंतराव करणार असेल, नाही नाही असं नाही आहे, नानाभाऊ एक बुलंद आवाज आहे, असं कसं झालेलं तुम्ही? एकतर ते तीन चार दिवस रंगबिरंगी कपडे घालून येत होते, त्यामुळे मला वाटलं आता नानाभाऊ जरा दुसऱ्या माहोलमध्ये आले आहेत, पण आज पुन्हा ते आपला पांढरे कपडे या ठिकाणी घालून आले. की छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात, छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात अत्युच्च अशा प्रकारचा आदरभाव असलेलं हे सरकार आहे. जयंतराव, आम्ही कधीही छत्रपतीच्या स्मारक, छत्रपतींच्या कुटुंबाला त्या ठिकाणी दाखले मागितले नाहीत, कधीच नाही मागितले की तुम्ही खरंच छत्रपतींचे वारस आहात अशा प्रकारचा दाखला काय हे मागणाऱ्यांपैकी आम्ही नाही आहोत. आमचा विश्वास आहे छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आपण सगळे आहोत हे मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. गेल्या काही काळामध्ये आमच्या माध्यमांची आवडती बातमी झाली आहे. काही झालं की फडणवीसांनी शिंदेच्या प्रोजेक्टला स्थगिती दिली, एक पेड बातमी झालेली आहे. पहिल्यांदा लक्षात ठेवा, स्थगिती देण्याकरता मी उद्धव ठाकरे नाही आहे. या ठिकाणी यापूर्वी देखील मी स्पष्ट केलं की जे जे राज्याच्या हिताचं आहे ते ते सुरू करत असताना शिंदे साहेबांसोबत सुरुवातीला मीही होतो, नंतर दादाही होते. त्यामुळे घेतलेले जे निर्णय आहेत या निर्णयांची जबाबदारी ही एकट्या एकनाथराव शिंदेची नाही आहे, ती आमची तिघांची देखील जबाबदारी आहे. एक विषय डावोसचा देखील या ठिकाणी आला. हो, व्हॅल्युएशन चालू केलंय ऑलरेडी. आता जयंतरावनी देखील, आता जयंतराव तुम यस, प्रॉब्लेमच तो आहे की तुम्ही चुकी, जयंतराव तुमचा प्रॉब्लेम तुम्ही चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी राहता आणि चुकीच्या गोष्टी सांगता. योग्य गोष्टी योग्य लोकांसोबत योग्य वेळी सांगितल्या तर त्या कार्यान्वित होतात.
हा, तुम्ही दादांचं ऐकत नाही हा तुमचा प्रॉब्लेम आहे आणि माझंही ऐकत नाही प्रॉब्लेम आहे. तर जयंतराव सारख्या नेत्यांनी तरी राज्यात येणाऱ्या गुंतवणुकीवर शंका उपस्थित करू नये. आमचे रोहित दादा वगैरे ठीक आहेत, त्यांनी केली तरी चालू शकतं, ते तुलनेनं तरुण आहेत, म्हणजे ते काही अनभिज्ञात असं नाही, तुलनेनं तरुण आहेत, त्याच्यामुळे तरुण माणसांनी केलं, वरुणनी केलं चालू शकतं, पण तुम्ही तरी हा? नाही. म्हणून आपले सुप्रसिद्ध गझलकार सुरेश भट काय म्हणतात, साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, असतात शंकेखोर जे त्यांचे कधी झाले बरे. काही मुद्दे देखील उपस्थित झाले. H S R P number plate याचा एक नरेटिव्ह या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न आला की देशात सर्वात महाग आपले या ठिकाणी आहे. खरं म्हणजे या संदर्भात आपल्यालाही कल्पना आहे की सुप्रीम कोर्टाचे आदेश होते, त्या आदेशाप्रमाणे आपल्याला खरं म्हणजे यापूर्वीच हे करायचं होतं, शेवटी कंटेम्प्ट झाला, कंटेम्प्ट नंतर आपण हे केलं. यामध्ये एक हाय पॉवर कमिटी आपण तयार केली होती माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली, त्यामध्ये काही सचिव होते, त्यांनी मिळून जे काही रेट्स आले होते ते निगोशिएट करून इतर राज्यांच्या रेट्सशी तुलना करून त्या संदर्भात ते रेट्स फायनल केलेले आहेत. आणि या संदर्भात जर आपण बघितलं तर काही राज्यांनी फिटमेंट चार्जेस आणि प्लेट चार्जेस हे वेगळे दाखवले, महाराष्ट्रामध्ये आपण हे सगळे एकत्रित केलेलं आहे. आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर दुचाकीसाठी जे काही दर आले आहेत वेगवेगळ्या राज्यांमध्ये ते चारशे वीस पासून चारशे ऐंशी पर्यंत आहे, महाराष्ट्रामध्ये चारशे पन्नास आहे. तीन चाकीसाठी चारशे पन्नास ते पाचशे पन्नास आहे, महाराष्ट्रात पाचशे आहे. चार चाकीसाठी या ठिकाणी आठशे रुपये आहे, आपले सातशे पंचेचाळीस आहे. जड वाहनांकरता सहाशे नव्वद ते आठशे आहे, आपले सातशे पंचेचाळीस आहे. मी मुद्दाम काही राज्यांच्या रसीद घेऊन आलो आहे, म्हणजे नाही त्याची पण मागून देतो. अहो हो साहेब, हे आता तुम्हाला मी जे भाव आणलेले आहेत हे सगळे रिसीट घेऊन आलो आहे, म्हणजे जे आपल्याकडे इन्क्लूड आहे त्याचे इन्क्लुडिंग रिसिप्ट आहेत. अरे बाबा, तिजोरीची चाबी त्यांच्याकडे ना, अर्थमंत्र्यांनी सांगितलं पुढाकार घेतला तर पैसे निघतील, नाही तर कुठनं निघतील. अर्थमंत्र्यांनी शिवून दिलं, अर्थमंत्र्यांनी शिवून दिलं म्हणून हे जॅकेट आहे. जरा शांत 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 शांत.
अध्यक्ष, मी या सभागृहात अतिशय जबाबदारीनं सांगतो, काहीही बातम्या येऊ द्या, पण काही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. ही योजना सुरूच राहील. आमच्या बहिणींना ही जी काही शासनाच्या वतीनं एक मदत आहे ती मिळत राहील. आणि मला अतिशय आनंद आहे की आमच्या महिला बाल विकास मंत्री अदितीताईंनी या ठिकाणी हे जे काही आपण आपल्या बहिणींना पैसे देतो तेही योग्य प्रकारे त्याचा विनियोग झाला पाहिजे याचीही योजना तयार केली आहे.